ज्ञानदीप लावू जगी.
हे दुखभंजन मारुती नंदन, हे दुखभंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
तुम्ही भूत माना अथवा न माना, सगळ्याच्या हृदयात मात्र त्याची दहशत नक्कीच आहे. हे घटना तुम्हाला घडलेली सांगतो. मुंबईला जे जे हॉस्पिटलला एम बी बी एस झालेली पोरं इंटर्नशिप करत होते. एके दिवशी कॅन्टीनला चहा पित होते तीन चार पोरं, आणि तिघा चौघाची चर्चा चालू झाली. का रे जगात भूत आहे का? तिघं म्हणायचे आहे. भूत नसतं म्हणले, आपण भूत मानत नाही. म्हणजे मानत नाही नाही मग एक करणार का? म्हणजे काय, परवा दिवशी आमोश आहे, मग आपल्या हॉस्पिटलचं जे मुर्दा हाऊस आहे तिथं पाच नंबरच्या टेबलवर जे प्रेत पडले त्याच्या हातावर पेढा ठेवून तो यायचं. आमोशाला रात्री बारा वाजता तू जर आला म्हणेल ती पार्टी तुला देणार. ए लयदा जाणार रे म्हटला, घाबरतो काय म्हटला मी. आणि तो वाटच बघू लागला आमोशेची, आणि ती आमोशेची रात्र उजडली. आता बेस द्या आणि थोडा इको द्या. आता थाप नाही, एकदा टाकायची. ती रात्र आमोशेची होती. हॉरर गोष्टी अशा सांगाव्या लागतात. ती रात्र आमोशेची होती. सगळीकडे किरांधार पसरलेला होता. हा मुलगा फक्त रात्रीचे बारा वाजण्याची वाट पाहत होता. सगळीकडे शांतता होती, फक्त लाईट गेल्यामुळे जनरेटर चालू होतं. हॉस्पिटलमध्ये चालले, फक्त जनरेटरचा आवाज येत होता. रात्रीचे बारा वाजले. याने बूट घातला, हातामध्ये पेढ्याचा पुडा घेतला आणि ह्याचे पाय ताड ताड मुर्दा हौसाकडे चालू लागले. जात असताना तेवढ्यामध्ये एकदा लाईट बंद होऊन चालू झाली. थोडा दचकला, पण उसण्या अवसानाने पुन्हा पुढे निघाला. त्याने मुर्दा हाऊसचं जे रूम होती त्याचं दार उघडलं, दरवाजा कर तेल घातलेलं नसतं त्याला.
काय का नाही? दार उघडलं, तेवढ्या त्याच्या पायामध्ये काहीतरी घोटमळलं ना आवाज पुरता घाबरला, सावरला. त्याला मांजर हे लक्षात आलं. आतमध्ये गेला. भेलं काय ते? कान फुका त्याचे, कान फुका, कान फुका. ते भिवून उठलं आणि ते लेकरू. कान फुका मावशी त्याचे, कान फुका. का मी फुकाय कान. त्यानं मुर्दा हाऊसच्या घरातली लाईट लावली. सगळे प्रेत शांत झोपले. तुमच्याकडचे उड्या मारतात, शांत झोपले. किती नंबर टेबलवर पेढा ठेवायचा? घाबरू नका मी, घाबरू नका मी येतो. त्यानं पहिला टेबल सोडला, दुसरा, तिसरा, चौथा सोडला, पाचव्या टेबलवर गेला. त्याने त्या प्रेताच्या तोंडावरचा कपडा काढला. प्रेत त्याच्याकडे पाहत होता. कसं तुम्ही माझ्याकडे पाहता तसं पाहत होत. यानं पिशवीतला पेढा काढला, त्या प्रेताच्या हातावर ठेवला. सहा नंबर टेबलवरचं प्रेत उठलं, म्हणलं मला नाही द्याला. माझ्याकडे काय बघता, जागेवर चक्कर येऊन पडला. विठाला विठाला एवढ्या गप्पा मारत होता. कारण हा प्रेत मानत नाही म्हणून, भूत मानत नाही म्हणून त्यांचे मित्रच एक सहाव्या टेबलवर जाऊन झोपला होता रात्री. हा, तो जाऊन झोपला होता आणि त्यानं पेढा मागितला होता. आणि महाराज अशी त्याची झाली काय सांगायचं, तो मेंटली वायबल झाला. ही सत्य घटना आहे जे जे हॉस्पिटल मधली. म्हणजे तुम्ही भूत माना अथवा न माना. एकदा मी सातारा रोडला गेलो, साताऱ्या भागात एसटी गाडी नव्हती महाराज माझ्याकडे. हो, त्या सासवड जवळ विभूतवाडी आणि त्या साताऱ्याकडे पाटण तालुक्याकडे भूतवाडी. रात्रीच्या वेळी एसटीतून उतरलो, त्या काळात फोन नव्हते, काही नव्हते, डोंगराचा भाग, वर स्टँडवर कोणी नाही. त्या लोकांनी सांगितलं भूतवाडीहून उतरा आणि चिटुकवाडीत या, असं ते त्या काळात. हो, मी उतरलो, गावाचं नाव भूतवाडी. अरे बापरे, गावाचं नाव भूतवाडी. मी चालू केलं, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. आणि हनुमंताचा धावा करू लागलो.
हे दुखभंजन मारुती नंदन, हे दुखभंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
टाळ्या वाजवा जराशा, का तुम्हाला भूतानं झपाटलंय? एवढ्या स्वरात आणि एवढ्या जोरात नाही आलं मला, पण मी म्हणू लागलो. कोणी दिसना, गावाचं नाव भूतवाडी, सगळीकडे शांतता. तेवढ्यात एक म्हातारं मला दिसलं. म्हणलं, ओ बाबा इकडे या. म्हणजे काय? म्हणलं, बाबा या गावाचं नाव भूतवाडी आहे? हो. ह्या गावात खरंच भूत राहतात? म्हणे मला माहित नाही. का? मला मरून दहा वर्ष झाले म्हणला. तिथं माझं काय झालंय माझं मला माहित, तुम्हाला न सांगितलेलं बरं. म्हणून तुम्ही भूत माना अथवा न माना, सगळ्याच्या हृदयात भूत ही संकल्पना आहे. महाराज जेवढे विज्ञान, तुम्हाला एक सांगू, जगामध्ये भूत प्रेत मानणाऱ्या देशामध्ये एक नंबर कोणता देश आहे? नाही नाही नाही, तुम्ही चूक करताय. जगामध्ये भूत प्रेत मानणारा एक नंबरवर देश आहे तो आहे इंग्लंड. इंग्लंड तो देश भूत जास्त मानतो. आपल्याकडे आता मला वेळ कमी आहे, दोन मिनिटात सांगतो तरी पण. अरविंद घोष पोंडिचेरीचे, तुम्हाला माहित असतील. अरविंद घोष हे मोठे देशभक्त होऊन गेले. आता ते कसे झाले काय झाले सगळा इतिहास सांगायला वेळ नाही. ते एकदा परदेशात जाताना इकडं बॉम्बस्फोटची साखळी झाली एक भारतामध्ये, आणि भारतातले तरुण बॉम्ब, कृत्रिम बॉम्ब तयार करतात आणि फोडतात असं ब्रिटिशांचं डोक्यात आलं होतं, तसं झालंच होतं ते. म्हणून हे अरविंद घोष परदेशात जात होते आणि आपल्या देशाची माती गंध लावायला असावी म्हणून त्यांनी मातीचे गठुडं आपल्या ट्रंकमध्ये ठेवलं. आणि जेव्हा परदेशाच्या त्या बोटीमध्ये निघाले तेव्हा त्यांची ट्रंक तपासली तर त्याच्यात मातीचं पुटल निघालं, ते माती निघाली. ते डोकं फोडून सांगायचे हे काय आहे, माती आहे. आणि त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला वाटले बॉम्बचं रॉ मटेरियल आहे. त्यांनी त्यांना अटक केलं. कोणाला? अरविंद घोषांना अटक केलं. तर अरविंद घोष ज्या रूम मध्ये होते, ज्या जेलमध्ये होते, त्यांना तीन टाइम जेवण जायचं.
नोकर जो तिथलचा जो सेवक होता तो जेवणाचं नाश्त्याचं ताट लोटायचा, पण पाहायचा आज तिन्ही ताट भरलेलेच, जेवलेच. पंधरा पंधरा दिवस ते जेवत नव्हते. कोण? अरविंद घोष. ध्यान धारणा करायचे आणि ते ध्यान धारणा एवढी करायचे, त्यांचं ध्यान लागून त्यांचं शरीर असं छतापर्यंत जायचं. एवढी सिद्ध झालं होतं आसन कोणाचं? अरविंद घोष यांचं. आणि त्या सेवकाने त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला सांगितलं, होय ते सामान्य माणूस नाही, छताला टेकत. ते ब्रिटिश अधिकारी म्हणलं, बाबा या देशातले लय भूत प्रसन्न करणारे माणसं आहेत. एवढ्या भीतीपोटी अरविंद घोषांना मुक्त केलं जेलमधून. फक्त भीती, भूताच्या भीती पोटी. म्हणून जगामध्ये इंग्लंड देश असा आहे, ते भूत जास्त मानणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, देव न मानणाऱ्याची संख्या कमी आहे, भूत मानणाऱ्याची संख्या या जगात जास्त आहे. तुम्ही मानत नाही तो भाग निराळा, पण संख्या जास्त आहे. म्हणून ह्या समाजातलं भूत डोक्यात ठेवून ओ तुकोबाराय आज त्याला भूताची उपमा देतात. काय आहे हे भूत? आधी उपमा का देतात? काय असतं? उपमे आणि उपमानामध्ये सादृश्य असावं लागतं, काहीतरी सादृश्य लागतं. आता पांडुरंगाला भूत का म्हटलं ह्याचे काही प्रमाण पाहू आपण. ऐका, सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही जागे आहेत ना, भूत काळं असतं का गोर? का रे, भूत काळं असतं का गोर? काळा असतं. कुठं पाहिलं तुम्ही? चोपदार म्हणतात काळं असतं. पाहिलं कोणीच नाही, पण सगळ्याच्या डोक्यात काय भूत कसं आहे? काळ आहे. एखादं काळं माणूस रस्त्यानं जाऊ लागलं तर बाया म्हणतात, माय काय भूतासारखं दिसतंय ग ते. म्हणजे सहसा लोकात काय, माझ्याकडे काय बघा मी एवढा काळा आहे काय बाबा? मी काळा आहे, सावळा आहे मी. सावळ अगं चिमणा माझा, फक्त चिमणा एक कुंटलाचा झालाय तो भाग निराळा. <laughs> काळा नाही, असं बघू नका माझ्याकडे. सहसा आपल्या डोक्यात काय भूत कसं आहे? काळ आहे. का ना लवकर लवकर प्रमाण सांगतो. भूत काळ आहे हे सगळ्याच्या डोक्यात आहे. आणि मग हे काळ आहे तसे पंढरपूरचं सुद्धा कसं आहे? काळ आहे. पंढरपूरचं कसं आहे? काळ आहे. ठाईचाची काळा अनादी बहु काळा, कृष्णमूर्ती बहु काळी व माय. हा काळा आहे म्हणून एक सादृश्य. अजून दुसरं सांगतो. भूताचं असं असतं, भूत आहे ना भूत सगळ्याला दिसत नाही. माणसात तीन गण असतात, एक देवगण, एक मनुष्यगण आणि एक राक्षसगण. वक्ते बाबा आहेत ना, लय विनोद करायचे. ते पाठात पोरांना विचार, किती गण रे? म्हणजे तीन गण, देवगण, मनुष्यगण, राक्षसगण. वक्ते बाबा म्हणायचे चार गण आहेत, म्हणजे काय अजून एक गण आहे.
वक्ते बाबा म्हणायचं आपला अधिकार नाही तो. वक्ते बाबाच काम कठीण होतं. तुम्ही हसा एकदा, आणि का हे हसले म्हणून हसा, बाकी काहीच हसू नका तुम्ही. त्यांच्या कानावर गेलेलं नाही काय म्हणलो ते. तर त्या भूताचं असं असतं, भूताचं असं असतं, ते भूत देवगणाला दिसत नाही म्हणून, ते भूत मनुष्य गणाला दिसत नाही, ते भूत राक्षस गणाला दिसत. जे राक्षस गण आहे ना त्याला दिसत, म्हणून सगळे जवळ असतात. हो, आणि म्हणतो होय ते काय बघा, ते राक्षस गणी म्हणतो ते काय, त्याला दिसत. आणि ते काय रे तिकडं काय नाही, म्हणजे एकाला दिसत आणि एकाला दिसत नाही. एकाला दिसत, दुर्गे सोड बाबा लगेन. ज्यांना अभ्यास असेल त्यांनाच माहिती आहे, सगळ्याला माहित नाही. त्या अभ्यास लोकांनाच माहिती, सगळ्याला नाही कळायचं. बाबा लगेन, हा झालं नाही एकदा. जे राक्षस गणी आहे त्याला दिसत, सगळ्याला दिसत नाही. तसे पंढरपूरचं भूत सगळ्याला दिसत नाही. एखाद्या ज्ञानोबा राहिला देखिला देखिला माये देवाचा
देवाचा देव पिटला संजीवन माले तुझे पण, पिटला संजीवन माले तुझे पण.
ज्ञानोबाराला दिसत, आम्हाला नाही दिसत. का? ते त्याला पाहण्याच्या कुवतीचे म्हणून. ना तुकोबारायचं नाट हे आंधळ्या पांगळ्यात प्रमाणे देव कोणाला दिसतो? न देखे जोया जना तया दावी आपणा, वेगळा सुख दुःखा तया दावी आपणा. हो, आप परतही नाही तया दावी आपणा. सगळ्याला दिसत नाही, एखाद्याला दिसत. चला, भूताचं अजून असं असतं, अगदी थोडक्यात थोडक्यात सांगतो, खूप प्रमाण आहेत, खूप सादृश्य आहेत, पण दोन तीनच सांगायचे. भूत ज्याला लागत ना त्याच्या अंगात ताकद लई येते. आम्ही जे तो मार.